Audio Jungle.
आणि या ठिकाणी मला असं वाटतं की लोकसभेला अत्यंत महाराष्ट्रात चांगलं घवघवीत यश मिळालं. आवर्जून उल्लेख या ठिकाणी आपल्याला करावा लागेल की आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला असं आवर्जून बोलावं असं वाटेल की आता नुकत्याच विधानसभा झाल्या, विधानसभेचे निकाल जेव्हा आले, मला असं वाटतं की आपण सगळे पत्रकार मंडळी आपण पाहिलं असेल की जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या होत्या की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे असं तुम्ही आपण सगळेच म्हणत होतो. वातावरण तशाच पद्धतीचं होतं आणि महाविकास आघाडीच्या जागा एकशे साठ एकशे पासष्ट पर्यंत जागा येण्याच्या दोन दिवस तीन दिवस आधीपर्यंत या ठिकाणी चर्चा होत होती. परंतु असा काय चमत्कार झाला की दोनच दिवसामध्ये हा हे सगळं वातावरण बदललं आणि या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीला अत्यंत कमी जागेवरती समाधान मानावं लागलं. एकदम कसा चमत्कार झाला, सारा राज्य सारा देश या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होता, मोदीच्या विरोधात होता, इथे फडणवीसच्या विरोधात होता आणि ज्यांनी शेतकऱ्याला विरोध केला, ज्यांनी सामान्य माणसाच्या प्रश्नाला विरोध केला त्याच्यासाठी रस्त्यावर जनता उतरत होती. परंतु आज या ठिकाणी अनेक आमिष देऊन अनेक वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपण यू एम मशीन असेल, लाडक्या बहिणीची काही प्रमाणात ती चांगलंच योजना आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु त्यांनी आम्ही सांगितलंय की जसं त्यांनी सांगितलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, त्यांनी का आता ती द्यायचं बोलत नाहीये. तेव्हा लाडकी बहिणीची योजना फॉर्म भरताना एका एका कुटुंबातले दोन दोन चार चार महिलांचे फॉर्म भरले, बिचारांना लालूच लागली, त्यांना आशा लागली की आम्हाला हे सरकार काहीतरी करतंय. आता त्यांनी लगेच मुख्यमंत्री शपथ घेतली, लगेच त्यांनी काढलं की नाही निकषावरती आम्ही त्याचा आता विचार करू, म्हणजे एका कुटुंबातल्या एकाच बहिणीला आम्ही मदत करू. जे आता तुम्ही बघा हे त्यांचं रूप तर अजून मला वाटतं काहीच झालं नाही, मंत्रिमंडळ स्थापन झालं नाही तरी त्यांनी त्यांचं रूप दाखवायला प्रयत्न केला. परंतु मला असं वाटतं या राज्यातला एकमेव नेता असेल शरद पवार साहेब, दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा माणूस आहे, सर्व समाजाचा सगळ्या स्तरातील वेगवेगळ्या विचारांचा पाडा घेऊन जनतेसमोर येणारा हा नेता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज त्यांचा वाढदिवस आहे. आम्हाला कार्यकर्त्यांना निश्चितपणाने राज्यामध्ये जे काही अपयश आल्याचं दुःख आहे, सर्वांना आशा होती की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, परंतु ते आलं नाही. आणि का आलं नाही, कसं आलं नाही, काय घडलंय, मला असं वाटतं की सोशल मीडियावरती तुम्ही पाहिलं असेल, एक पाकिस्तानच्या अधिकाऱ्याची अशाच निवडणुकीदरम्यान काय घडलं असेल ते तुम्हाला जर नसेल तर मी आत्ता टाकतो की तिथल्या त्या मोठ्या अधिकाऱ्याने हे सांगितलं की ज्या काही भागामध्ये लोक हे आम्हाला निवडणुकीचं जे काम दिलं होतं, मला प्रेशर केलं गेलं आणि त्या प्रेशर खाली निवडणुका घेतल्या, आमचे अधिकारी रडत होते, आम्हाला चुकीचं काम करायला लावू नका. त्यांनी मान्य केलं एक गोष्ट की या ई व्ही एम मशीनमुळे जी लोक सत्तर सत्तर हजार मतांना निवडून येणार होती त्या लोकांना आम्ही पाडलं, आम्हाला भर चौकात फाशी द्या, आज आम्हाला पश्चाताप होतो या गोष्टीचा, आम्ही चोरत नाहीये. आणि स्वतःहून पोलीस स्टेशनला ते अधिकारी गेले. अशा प्रकारचं या राज्यात सुद्धा, परंतु जो बोलेल त्याच्यावरती धाड येईल, त्याच्यावरती ईडी येईल, त्याच्यावरती सीडी येईल आणि त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. इथं हे राज्य सा म्हणजे लोकशाहीचं राज्य राहिलं नाही, इथे हुकुमशाहीचं राज्य या राज्यात सुरू झालेलं आहे, अशी परिस्थिती झाली. आणि याला या देशामध्ये मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीला तारणारा, मदत करणारा, जनतेच्या पाठीशी उभा राहणारा एकमेव नेता आहे तो तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे. आणि म्हणून आम्हाला काही जरी झालं तरी आम्ही पवार साहेबांची साथ आयुष्यभर सोडणार नाही, त्यांच्यासोबत राहिलो. आज अपयश आलं, सत्ता मिळाली नाही, मिळणार नाही, हरकत नाही, आम्ही काय आजपर्यंत सत्तेतच नव्हतोय, पण आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती आम्ही चालणार आहोत. त्यांच्या सात पाठीच्या हाताशी पायावर पाऊल ठेवून आम्ही पुढे काम करत राहू आणि तेच काम राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सातत्याने करत असतात. आम्हाला त्या सत्तेची लालसा नाही, आम्हाला स्वतःची लालसा नाही आहे, परंतु सा या ठिकाणी समाजामध्ये लोकांचं, गोरगरिबांचं चांगलं काम व्हावं, सा म्हणजे ज्याच्यावरती अन्याय होतो त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला त्याचा अधिकार मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सातत्याने भांडत राहू. पुन्हा लाडक्या बहिणीला यांनी एकवीसशे रुपये महिन्याला दिलं पाहिजे. आणि जे निवडणुकीच्या आधी त्यांनी कबूल केलं होतं की इथं सरसकट जी लाडकी बहीण केली ती तसंच त्यांनी करावं, कुठल्या प्रकारचे निकष या ठिकाणी त्यांनी आणू नये. दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगेल की आज ग्रामीण भागामध्ये मी आता गेली अनेक दिवसापासून फिरतोय, या ठिकाणी फक्त पाच ते सहा तास वीज या ठिकाणी ग्रामीण भागात राहते. आता सध्या या ठिकाणी लोकांना गहू पेरणी झाली आहे, ज्वारी पेरणी चालू आहे, काही हरभरा पेरतायत, विहिरीत थोडंसं काही जसं जसं पाणी आहे, कर्जबाजारी झालेला शेतकरी, परंतु ते पीक त्याला वाचवण्यासाठी लाईट दिवसासुद्धा लाईट राहत नाही आणि रात्रीच्या शेतामध्ये भीती वाटते, जनावरं फिरतात, कुठे काय असतं आपल्याला माहिती आहे. आणि अशा वेळी ती लाईट एक चार पाच तास राहते, मला वाटतं त्याला अख्खा दिवस दिवस पूर्ण रात्रभर जागून काढावं लागते आणि चार पाच तास लाईट येते, त्यात एक दोन तीन तास भरणं होतं, चार वेळा बंद पडते मोटर. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. याच्या संदर्भात मी आता काही दोन चार दिवसातच या ठिकाणी एक निवेदन देणार आहे आणि या सगळ्या प्रश्नाला वाचा फोडणार आहे. आणि या निमित्ताने आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो की आम्ही विधायकच काम करणार आहोत, म्हणून शेतकऱ्याला पूर्ण वेळ वीज दिली पाहिजे आणि त्याची वीज बिलाची माफी दिली पाहिजे. लाडक्या बहिणीला त्यांनी एकवीसशे रुपये म्हणणं त्यांनी कबूल केलं होतं, आम्ही तर आमचं सरकारला तर तीन हजार देऊ बोललो होतो, परंतु त्यांनी एकवीसशे रुपये हे लाडक्या बहिणीला रेग्युलर दिले पाहिजे आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारचा निकष लावू नये. आणि यांनी शब्द केला होता शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, यांनी शंभर टक्के शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. या कर्जमाफीत त्यांनी कुठलेही निकष न लावता कर्जमाफी केली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या मागण्या आहेत. आणि शेतीमालावर जो शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, अनेक प्रश्न आमच्या ग्रामीण भागातले, शहरा भागात शहरातले प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन आम्ही आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या पासून या सगळ्या कामाला सुरुवात करतो. एवढंच या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो.
सर, शहरामध्ये काय काय कार्यक्रम झाले शरद पवार साहेबाच्या वाढदिवसानिमित्त?
नाही, आज आम्ही अनेक कार्यक्रम शहर आणि ग्रामीण वेगवेगळे कार्यक्रम घेतले. शहरामध्ये एक सकाळी एम जी एमला रोगनिदान शिबिर झालं, त्याच्यानंतर इथं राष्ट्रवादी भवनला सकाळी केक कापून सनी त्यांचा सत्कार, काही मुलांचा सत्कार करण्यात आला. त्याच्यानंतर आम्ही एक मातोश्री आश्रम आहे, त्या मातोश्री आश्रमच्या इथे भोजन दान केलं. तिथे एकशे बारा वृद्धांना आम्ही जेवण दिलं, अगदी चांगल्या प्रकारचं जे आपण रोज जेवतो, चांगलं सुंदर. ते लोक असे खुश झाले, आम्हाला पहिल्यांदा असं जेवण मिळालं म्हटले का हो साहेब? अनाथ आश्रम. त्याच्यानंतर एक अनाथ आश्रम, बालिका आश्रम आहे, अनाथ आश्रम बालिका आश्रम बायपासला, त्या ठिकाणी आम्ही म्हणजे चौऱ्याऐंशी मुलींना त्या ठिकाणी हे ब्लँकेट वाटप केलेत. त्याच्यानंतर आम्ही आता हा कार्यक्रम इथं केकचा केला आणि याच्यानंतर आम्ही आता वेरूळा शाळेवरती चाललोय. वेरूळच्या शाळेवरती सुद्धा आम्ही चौऱ्याऐंशी मुलांचा सत्कार करतोय आणि त्यांना तिथे सुद्धा ब्लँकेट वाटप करतोय. तसंच परत करजगावला एक दोन दिवसानंतर आम्ही चौऱ्याऐंशी झाडं, म्हणजे शंभर आणून ठेवले, पण चौऱ्याऐंशी झाडाची लागवड पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करतोय. त्या प्रत्येक झाडाला पवार साहेबांच्या नावाची पाटी असेल, असे चौऱ्याऐंशी झाडं लावतो. असे भरगच्च कार्यक्रम कन्नडला एक आम्ही कोणता कार्यक्रम होतोय, रक्तदान शिबिर कन्नडला घेतोय. म्हणजे आमच्या जिल्ह्याभरामध्ये हे आठवडाभर पूर्ण असे भरगच्च कार्यक्रम आहे आणि ते समाज उपयोगी कार्यक्रम घेतोय, नुसते दाखवायला घेत नाही, नुसतं फोटोपुरता आम्ही फोटो सेशन करत नाही. आणि हे एक मला पण आता तुम्ही म्हणलात बाईट द्या बोला म्हणून या सगळ्या गोष्टी बोलतो, परंतु आमचे प्रत्येक कार्यक्रम झाला की त्याच्यात तुम्ही काय सत्यता असेल पवार साहेबांच्या विचाराची त्या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळेल.
बरं, चारच दिवस दिवस झाले फडणवीस स-
की सगळ्या महाराष्ट्राला वाटत होतं की फडणवीस मुख्यमंत्री नको, हे सगळ्या महाराष्ट्राचं म्हणणं आहे. ज्यांनी या राज्याचं वाटोळं केलं, ज्यांनी आमच्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही पाहिलं असेल, हे शेतकऱ्याची फार वाईट अवस्था आहे साहेब. आणि तिथे शेतकऱ्याकडं त्यांचा चांगला दृष्टिकोन बघण्याचा कोणताच नाही आहे. त्यांचं सातत्याने राजकारण फक्त पुन्हा मुख्यमंत्री होणं, पुन्हा आपली सत्ता येणं याच्यासाठी सातत्याने ते काम करत असतात. ते या जनतेसाठी काम करत नाही आणि ते त्यांच्या योजना हे हे सगळ्या फसव्या आहेत, त्याच्यातनं महाराष्ट्राला काही मिळणार नाही. मला असं वाटतं की येत्या काही महिना दोन महिन्यामध्येच हा महाराष्ट्र तरसवेल, रडेल, महाराष्ट्रातील लोक जनता रडतील, इतकी वाईट परिस्थिती महाराष्ट्राची होईल असं मला असं वाटतं.
शांततेसाठी काय आवाहन करणार तुम्ही?
नाही नाही, याला शांततेनं संयमानेच पुढे जावं लागेल. आणि आम्ही काही मोर्चे काढू विरोधक म्हणून आम्ही जे काही काम करू तर लोकांच्या हिताचं काम करू आणि त्या लोकांच्या हिताच्या कामासाठी आम्ही शांततेनं संयमानेच पुढे जाऊ आणि जे काही प्रश्न शेतकऱ्याचे ते शांततेनं त्यांच्यासमोर मांडू, शासनाच्या समोर आम्ही मांडू.
धन्यवाद.
धन्यवाद.